सिन्नर तालुक्यातील रामनगर येथील पाणी प्रश्न ऐन उन्हाळ्यात गंभीर स्वरूप धारण करत होता. त्यासाठी वॉटर संस्था आणि कोटक महिंद्रा बँक यांच्या सहकार्यातून ग्रामपंचायतीने पुढाकार घेत सार्वजनिक विहीर खोदण्यास सुरू केली. या कामाचा शुभारंभ वॉटर संस्थेचे विभागीय व्यवस्थापक प्रशांत कळसकर, तालुका समन्वयक रुपेश हिरवे, डुबेरवाडीचे सरपंच दत्तू गोफणे, रामनगरचे सरपंच अनिल मंडले यांच्या हस्ते करण्यात आला. या प्रसंगी सार्वजनिक विहिरीमुळे येथील पाणी प्रश्न कायमस्वरूपी मिटणार असल्याने महिला व ग्रामस्थांनी समाधान व्यक्त केले. तालुक्यातील रामनगर येथे 16 गाव पाणी पुरवठा योजना राबवण्यात आलेली आहे. परंतु ऐन उन्हाळ्यात पाईपलाईन फुटणे, वीज बिल अभावी पाणी पुरवठा बंद होणे अशा अनेक समस्यांमुळे येथील ग्रामस्थांना पाणी पुरवठा करण्यासाठी ग्रामपंचायतला कसरत करावी लागत असे. पाण्याचा कायमस्वरूपी उद्भव असणे गरजेचे होते. वॉटर संस्था याबाबत काम करत असल्याची माहिती रामनगर ग्रामपंचायतीला मिळाल्यानंतर त्यांनी या संस्थेशी संपर्क साधत आपली व्यथा मांडली. संस्थेने विहिरीसाठी मदतीचा हात पुढे करणार असल्याचे कळवताच संस्थेच्या मार्गदर्शनानुसार गावामध्ये ग्रामपंचायतने ग्रामसमितीची स्थापना केली आणि 20% लोकांनी वर्गणी जमा केली. रामनगर येथील महिलांची उन्हाळ्यात होणारी 1 ते 2 किलोमीटरची पाण्यासाठीची पायपीट कायमस्वरूपी थांबावी यासाठी संस्थेने ग्रामस्थांच्या मदतीने तसेच महिंद्रा कोटक बँकेच्या आर्थिक सहकार्यातून 50 फूट खोल विहीर खोदण्याचे काम 5 लाख रुपयांच्या खर्चातून सुरू केले. यासाठी काळू मंडले यांनी स्वमालकीची जागा सार्वजनिक विहिरीसाठी देऊ केली. उपसरपंच मीना मंडले, ग्रामपंचायत सदस्य संगीता गुळवे, बब्बाबाई गुळवे, कर्मचारी ज्ञानेश्वर बनकर, संपत शिरतात, गंगूबाई शिरतात, समाधान गुळवे आदींनी लोकवर्गणी जमा करण्यासाठी पाठपुरावा केला. सार्वजनिक विहिरीसाठी युवा नेते उदय सांगळे यांनी देखील निधी उपलब्ध करून दिला असल्याने विहिरीचे काम लवकरात लवकर सुरू करणे ग्रामस्थांना शक्य झाले. विहीर खोदकाम प्रसंगी पांडुरंग झेडगुले, काळू मंडले, पूजा मंडले, महाळू गुळवे, धोंडीराम मंडले, तुकाराम गोफणे, बाळू मंडले, भास्कर चव्हाण, ममता मंडले आदींसह ग्रामस्थ उपस्थित होते. SN न्यूजसाठी सुरेश कपिले लागत असे.
काळू खंडू म्हणले यांनी जागा दिलेली एक गुंठा आणि गावाला पाणी रामनगर कोणी जागा देईना.
रामनगर येथे ग्रामपंचायतचे सरपंच, त्यानंतर सर्व ग्रामस्थ यांच्या उपस्थितीत विहिरीचं एक चांगल्या प्रकारचं काम या ठिकाणी आपल्या कोटक महिंद्रा बँक तसेच वॉटर संस्था आणि ग्रामपंचायत यांच्या माध्यमातून चालू झालेलं आहे. तर आज या गावाला खूप वर्षापासून पाण्याची समस्या होती. गावाला 16 गाव योजनेतून पाणी येत होतं, परंतु गेले 2 वर्षापासून 16 गाव योजना ही नळ कनेक्शन, पाणी कनेक्शन, त्यानंतर लाईट कनेक्शन अशा अनेक प्रकारच्या अडचणी असल्यामुळं बंद होत होती. त्यामुळं महिलांना शेजारी पाजारी विहिरीतून डोक्यावरून पाणी आणावं लागत होतं. तर आज चांगल्या प्रकारे कामाची आज या ठिकाणी सुरुवात झाली असून या गावचे श्री मंडले आणि त्यांचे काही सहकारी यांनी मिळून या गावाला विहिरीसाठी जागा उपलब्ध करून दिली. त्यासाठी मी सर्व ग्रामस्थांच्या वतीने व ग्रामपंचायतच्या वतीने सर्वांचे आभार मानतो आणि तसेच वॉटर संस्था आणि कोटक महिंद्रा बँक यांचे देखील सर्व ग्रामस्थांच्या व ग्रामपंचायतच्या वतीने आभार मानतो आणि त्यांनी यापुढे असे सहकार्य आम्हाला पुढील कामासाठी द्यावे अशी विनंती करतो आणि थांबतो.
अनिल सखाराम मंडले, युवा सरपंच, रामनगर. अनेक वर्षापासून या रामनगरमध्ये पाण्याचा प्रश्न होता. म्हणजे 1.5 ते 2 किलोमीटर महिलांना पाणी आणायला डोक्यावर आणायला लागत असं. पावसाळ्यात अशी परिस्थिती असायची की महिला पाण्याला येताना चिखल असायचा, काही महिला अशा सटकून बिटकून पडायचा. म्हणजे सगळं माझी कमिटी असेल, आम्ही या सगळ्या गोष्टी मनावर घेऊन मिटिंग घेऊन एक वॉटर संस्था ही संस्था आहे आणि त्यांच्याकडे काही गोष्टीचा पाठपुरावठा करून जेणेकरून महिलांचं पाण्याचा प्रश्न लवकरच मिटल आणि म्हणजे असं महिलांना विहिरीवर येण्याची गरज पडणार नाही या गोष्टीचा विचार करून आज आमच्या गावातील महिलांचं कुठंतरी आई भगिनींचं कुठंतरी म्हणजे असं डोक्यावरलं वजं खाली येणार आहे. याच्यासाठी आम्ही खूप काही कष्ट केले आहे. वारंवार त्या संस्थेचे साहेब असतील, जेणेकरून आम्ही सरपंच असतील, उपसरपंच, सगळे सदस्य आम्ही त्यांना जाऊन भेटत होतो, जेणेकरून आमच्या गावाचा पाण्याचा प्रश्न असा आहे. आम्ही त्यांना वारंवार म्हणजे एक वर्षापासून त्या संस्थेचं आमच्या गावात काम चालू आहे, पण त्यांना आम्ही वारंवार हे विहिरीचा प्रस्ताव करून साहेब आमच्या गावाचा प्रश्न असा आहे, 1.5 ते 2 किलोमीटर महिला पाण्याला जातात, खूप म्हणजे अशी भयानक अशी परिस्थिती होती. आणि आज कुठंतरी तो प्रश्न आज मिटणार आहे. आणि तसेच सिन्नर तालुक्याचे युवा नेते उदय सांगळे यांनी पण आम्हाला जे जागेसाठी पैसे दिले आहे, जी जागा घेतली ना आम्ही, त्यासाठी उदय सांगळे यांनी आम्हाला मदत केली आहे. वारंवार उदय भाऊ आमच्या गावच्या विकासासाठी मदत करतात, त्यांचे पण आभार मानतो. आणि महिंद्रा कोटक संस्थेचे जे अधिकारी आहे सगळीच त्यांची टीम, त्यांचे पण मनापासून आभार मानतो. एवढं बोलून.
आज इथे रामनगर येथे वॉटर संस्थाच्या सहकार्यातून व कोटक महिंद्रा बँक यांच्या अर्थसहाय्याने आपल्या गावकऱ्यांसाठी विहिरींचं काम ड्रिंकिंग वेल म्हणून हाती घेतलेलं आहे. त्यासोबत आज आमचे वॉटर संस्थेचे रिजनल मॅनेजर कळसकर साहेब, ग्रामसेवक साहेब रामनगरचे, सरपंच रामनगरचे आहे, हे सगळं गावकऱ्यांच्या मार्फत आज इथे उद्घाटन केलेले आहे.
आज या ठिकाणी जो वॉटर संस्था यांच्यामार्फत जे रामनगरचा जो पाण्याचा प्रश्न होता, कित्येक दिवसापासून हा पाणी प्रश्न या रामनगरचा म्हणजे असा पाणी बऱ्याच दिवसापासून या गावाला पाण्यापासून असं वंचित होतं गाव, पण आज या वॉटर संस्थेमुळे या गावाला हा पाणी प्रश्न मार्गी लावलेला आहे. त्याबद्दल त्यांचे मी खूप खूप आभार मानतो आणि त्यांच्या संस्थेचे खूप असे चांगलं काम आहे, त्यांना धन्यवाद देतो.
आज या ठिकाणी रामनगर तालुका सिन्नर येथे वॉटर संस्थेच्या माध्यमातून आणि कोटक महिंद्रा बँक यांच्या अर्थसहाय्यातून तसेच ग्रामपंचायत रामनगर यांच्या सहकार्याने आपण पिण्याच्या पाण्याच्या विहिरीचं उद्घाटन केलेले आहे. सदर विहिरीचे काम हे सरपंच आणि ग्रामपंचायतीच्या मेहनतीने आणि त्यांच्या पाठपुराव्यामुळं आपण मंजूर केले असून सदर विहिरीचे काम हे 50 फूट खोल होणार आहे. ह्याच्यामध्ये लोकसहभागामध्ये जवळपास 20% सहभाग त्यांचा मिळणार आहे. एकूण या विहिरीचं काम 50 फूट व त्याचं बांधकाम असं मिळून जवळपास 5-5.5 लाख रुपयापर्यंतचं काम आहे. त्याच्यामध्ये 20% लोकसहभाग आणि त्या माध्यमातून आपण बघतच असाल की रामनगरला मागच्या 10 ते 15 वर्षापासून पिण्याच्या पाण्याचा प्रश्न होता. यामध्ये पिण्याच्या पाण्यासाठी वेगवेगळ्या ठिकाणी लोकांना पाण्यासाठी हिंडावं लागत होतं उन्हाळ्यामध्ये. तर आता या विहिरीच्या माध्यमातून आम्हाला निश्चितच विश्वास आहे की त्यांच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न जो आहे तो मार्गी लागण्यामध्ये मदत होईल. वॉटर ही संस्था महाराष्ट्राबरोबरच 9 राज्यामध्ये भारतामध्ये काम करते. प्रामुख्याने वॉटर संस्थेचं काम हे कोरडवाहू आणि पावसावर अवलंबून असलेले शेतीचं जे क्षेत्र आहे अशा ठिकाणी आम्ही काम करतो. त्याच्यामध्ये प्रामुख्याने पाणलोट क्षेत्र विकास असेल, त्याचबरोबर पाणी व्यवस्थापन असेल, शेती व्यवस्थापन असेल आणि जैविक शेती याच्यावरती आम्ही काम करतो. हवामानामध्ये होणारे बदल आणि त्यामुळे शेतकऱ्यांना येणाऱ्या समस्या या माध्यमातून कोटक महिंद्रा बँक यांनी सिन्नर तालुक्यामधील 8 गावांमध्ये वॉटर संस्थेच्या माध्यमातून प्रकल्प चालू केला.
सुवर्णा राजाराम म्हणले. इकडून मागं डोक्यावर पाणी वाहत होतो, आता एर झाल्यापासून आम्हाला घरपोच पाणी पाहिजे.
बाळू बंडकर, ग्रामपंचायत कर्मचारी. प्रतिक्रिया देताना खूप आनंद होतोय की 1964 पासून रामनगर आणि पाटोळे ही एकत्र ग्रामपंचायत होती. त्यानंतर 1/4/1964ला रामनगर ग्रामपंचायत नव्याने अस्तित्वात आली. तेव्हापासून तर आजपर्यंत सार्वजनिक विहिरीचा जो प्रश्न आहे तो प्रलंबित होता. आज जवळजवळ एक महिन्यापूर्वी, एक वर्षापूर्वी, सॉरी, एक वर्षापूर्वी वॉटर संस्था जी कोटक महिंद्रा अर्थसहाय्य प्रणित रामनगरमध्ये काम करत आहे, त्यांच्या पुढाकाराने आणि गावकऱ्यांच्या लोकसहभागातून आज या ठिकाणी या सार्वजनिक विहिरीचं उद्घाटन करण्यात आलेलं आहे. मी ग्रामपंचायतमध्ये गेल्या 20 वर्षापासून काम करतो आहे. रामनगर गाव हे 16 गाव योजनेमध्ये आहे, परंतु 16 गाव योजनेमध्ये कधी लाईट बिल थकतं, कधी पाईपलाईन तुटफूट होती, त्यामुळे पाण्याचा प्रश्न ऐन उन्हाळ्यामध्ये अनेकदा खूप हलाखीचा व्हायचा. पण याने काय होणार आहे, आता हे महिलांना 1 किलोमीटरपासून जवळजवळ 1 किलोमीटरच्या अंतरावर विहिरीची पातळी पण खोलवर उन्हाळ्यामध्ये असते. तसं पाहायला गेलं तर रामनगरला डोंगराचा एक असा भाग लाभलेला आहे की पावसाळ्यामध्ये भरपूर पाणी होतं, परंतु उन्हाळ्यामध्ये विहिरींची पातळी अगदी खालावलेली राहते. तर तेव्हा आता या वॉटर संस्थेचं मी खूप खूप धन्यवाद देतो त्यांना की ज्यांनी आणि आमच्या ग्रामस्थांनी एकत्रित बसून जी ग्रामविकास समिती स्थापन केली त्याच्या माध्यमातून असा एक विचार केला की भविष्यामध्ये हा पाणी प्रश्न, कारण की बिल भरलं तरी ते 22 गावं असायचे, एकट्या रामनगरनं भरलं तरी ते पाणी चालू करत नव्हते. तेव्हा वारंवार या महिलांच्या तक्रारी ग्रामपंचायतीकडे येत असत. तर तेव्हा मध्ये एक महिन्यापूर्वी वॉटर संस्थेचे केळसकर साहेब आणि त्यांची टीम ग्रामपंचायतला भेट दिली. ग्रामपंचायतचे सरपंच, पूर्ण बॉडी व ग्राम विकास समितीमध्ये चर्चा घडून आणल्यानंतर हा प्रश्न या ठिकाणी कायमस्वरूपी मार्गी कसा लागला जाईल याची सविस्तर चर्चा झाली आणि त्याचंच फळ म्हणून आज या ठिकाणी गावच्या या सार्वजनिक विहिरीचं उद्घाटन झालेलं आहे. भविष्यात महिलांच्या बद्दल जे सरपंच साहेबांनी या ठिकाणी तो पुढाकार घेतला आहे, मी सरपंच साहेब आणि ग्रामपंचायतच्या सर्व सदस्यांना धन्यवाद देतो की असंच लोकोपयोगी काम भविष्यात यांच्या हातून घडो.